नमस्कार, कप्पीज रेसिपीज मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे आल्याच्या वड्या केल्यात, ते कशा केल्यात बघूया. कसे सुंदर झाल्यात वड्या, मस्त झाल्यात की नाही. आपण हे ता-, ताटाला तूप लावलं होतं त्याच्यामुळे ह्या वड्या छान निघतायत. आता ह्या सगळ्या वड्या काढून घेऊया आपण अशा. हे बघा, मी मुद्दामून ना छोट्या केल्यात. मोठी जास्त वडी केली तर काय होतं माहितीये का, खायला जमत नाही, तेवढी जात नाही खायला. हे बघा किती सुंदर झाली आहे वडी, तोडून सुद्धा बघा कशी छान तुटतीये वडी. हम्म, काय मस्त झाली बघा. हे बघा, आज मी इथे आल्याच्या वड्या करून दाखवणार आहे, त्या कशा करायच्या ते दाखवते. हे मी इथे पाव किलो आलं घेतले. मी काय करणार आहे, हे आलं धुवून घेतलेलं आहे, धुवून सुकवून घेतले आणि हे आलं असं मी सोलून घेणार आहे. सगळं आलं सोलून घेऊन बारीक चिरून घेणार आहे. हे बघा, हे असं आलं आपण सोलून घ्यायचे. चला मी सगळं आलं सोलून घेते आणि मग आपण चिरून घेऊया. आणि बारीक चिरून आपण मिक्सरमध्ये लावून घ्यायचे. आता मी सगळं आलं चिर-, सोलून घेते. हे असं मी आलं सगळं सोलून घेतलेलं आहे. आता हे मी बारीक चिरून घेते आणि मिक्सरमधून काढायचं आपल्याला. आणि ह्याच्यात काही खराब वगैरे आहे बघा, इथे कुठेतरी दिसतंय ते खराब वगैरे असेल तर ते आपण काढून टाकणार आहोत आता. हे बघा, या स्लायसरवर खूप छान होत आहेत बारीक तुकडे. आणि आपल्याला कसं आहे मिक्सरमधून काढायचंय म्हटल्यावर ओबडधोबड तुकडे चालून जातात. अशा प्रकारे मी सगळं आलं चिरून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी आलं चिरून घेते. आलं असं चिरून झालेलं आहे, छान चिरून झालंय. मी आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. हे असं मिक्सरच्या भांड्यात सगळं काढून घेते आलं. आता ना आपण ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये पाणी अजिबात घालून घ्यायचं नाहीये, आपण पाणी न घालता पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा कसं छान झाली आहे पेस्ट झाली आहे आल्याची. ह्याच्यात मी एक थेंबरही पाणी घातलेलं नाहीये. आणि आता आपण काय करायचंय, ही पेस्ट आहे ना ती आपण मोजून घ्यायची आहे कपाच्या मापाने. माझ्याकडे हे कप आहेत म्हणून मी ह्या मापाने घेते, तुम्ही तुमच्याकडे असेल त्या वाटीने तुम्ही मापून घेऊ शकता.
कारण काय करायचंय, आपण आपण आलं पाव किलो आणलंय, मग पाव किलो आलं आणलंय त्या हिशोबाने आपण साखर नाही घालायची, कारण आपण धुणार त्याची माती जाते, शिवाय आपलं त्याचे सालं सुद्धा जातात, मग त्याचं वजन थोडं कमी होतं. त्याच्यामुळे काय करायचं, अशी पेस्ट जेव्हा केली जाते त्या पेस्टच्या हिशोबाने आपण साखर घालायची. आता इथे एक कप पेस्ट झालेली आहे पाव किलो आल्याची. इथे झाकणाला लागलं ते सुद्धा आपण काढून घेऊया. हे बघा, एक कप पेस्ट झाली. आता काय करायचंय, ह्याच्यासाठी मी दोन ते सव्वा दोन कप साखर घेणार आहे. हे बघा, इथे मी दोन कप घेतलेली आहे साखर. त्याच्यासाठी अजून आपल्याला पाव पाव कप घ्यायची आहे. हे बघा, पाव कप अजून घालते, म्हणजे मी सव्वा दोन कप साखर घेते. कारण काय, मी आधी दोन कप घालणार होते, पण मला आलं चिरताना किंवा त्याचं पेस्ट करताना वासावरून कळलं आलं खूपच तिखट आहे, त्याच्यामुळे मी अजून पाव चमचा वाढली वाढवलंय. आणि असं थंडीच्या दिवसात aalyachi wadi आपल्याला खायला खूप छान लागते. सर्दी झाली की आपण aalyachi wadi खाऊ शकतो, किंवा आपलं पोट गच्च होत असेल, पोटात गॅसेस असेल तर आपण aalyachi wadi एक तोंडात टाकली तरी होऊ शकते. चला आता आपण aalyachi wadi करायला घेऊया. त्याच्या आधी मी काय करणार आहे, या ताटांना ना तूप लावून घेणार आहे. मी इथे काय करणार आहे, aalyachi wadi करायच्या आधी ह्या ताटलीला तूप लावून घेणार आहे. म्हणजे कसं वडी झाल्या झाल्या आपल्याला त्यामध्ये थापता येईल. शिवाय अजून एक ताट आहे, त्या ताटाला सुद्धा मी लावून घेते. ह्याच्यात जर पुरली नाही वडी तर दुसऱ्या ताटात आपण घालू शकतो. हे बघा, अजून एक सेम ताट घेतलेलं आहे, त्या ताटाला सुद्धा मी तूप लावून घेते. म्हणजे कसं आयत्या वेळेला नाही पुरलं तर गोंधळ नको व्हायला, गडबड गोंधळ नको व्हायला, म्हणून तूप लावून ठेवते त्याला. aalyachi wadi करायला घेऊया. इथे मी दोन टेबलस्पून तूप घालते, त्यामध्ये ही आल्याची पेस्ट घालून घेते. मी ह्या आल्यामध्ये अजिबात एक थेंबरही पाणी घातलेलं नाहीये आणि घालणारही नाहीये, कारण ह्याच्यामध्ये दूध सुद्धा घालतात कोण कोण, पण मी दूध सुद्धा नाही घालणार आहे. मीडियम गॅसवर आपण आल्याची पेस्ट आधी परतवून घेऊया अशी. आणि आता ह्यामध्ये काय करणार आहे मी, ही सव्वा दोन कप साखर आहे ना ती मोजून ठेवली ती ती घालणार आहे. साखर घातल्यावर आपल्याला सतत ढवळायला लागतं.
साखर विरघळेपर्यंत ठेवून देऊया आपण असंच. बघा इथे साखरेचं पाणी तयार होत आलेलं आहे. आपण ह्या पेस्टमध्ये थेंबरही पाणी नाही घातलंय. हे जे काही झालंय ते साखरेचंच पाणी तयार झालंय. आणि आता आपल्याला हे आटवून घ्यायचे छानपैकी. थोड्या वेळाने आपल्याला सतत ढवळत राहायला लागणार आहे. हे पहा, इथे साखर विरघळायला सुरुवात झालेली आहे. आता साखर विरघळते म्हटल्यावर आपल्याला हे सतत ढवळत राहायला लागणार आहे. आणि आता त्यानंतर थोड्या वेळाने पहा इथे साखरेचा पाक तयार होतोय, त्याच्यामुळे आता हे असं सतत आपल्याला ढवळत राहायला लागणार आहे. मी यामध्ये चार पाच वेलची चेचून टाकते, त्याची पावडर टाकली आहे, थोडासा त्याला सुगंध छान येईल म्हणून. आणि ते आजूबाजूला चिकटलेलं सुद्धा आपण काढून घ्यायचंय. हे बघा, ह्या साखरेचा पाक होत आलेला आहे, घट्ट होत आलाय. आता एक पाच मिनिटांनी आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद करून घेते मी आणि थोडा वेळ ढवळत राहते आणि मग नंतर आपण ह्याच्या वड्या पाडायच्या. गॅस बंद करून ढवळत राहिल्यामुळे आपल्याला कळून येतं की वड्या पडू शकतात की नाही, ते अजून त्याच्या वड्या पडणार नाहीये. बघा, आपल्याला ना अजून थोडा वेळ हे गरम करायला पाहिजे, अजून थोडं आटायचंय. वडी होण्यासाठी अजून थोडा वेळ परता परतायला पाहिजे आपल्याला. हे बघा, हे आहे ना असं भांड्यापासून सोडायला लागलेलं आहे. आता आपण हे बंद करायचंय आणि आता ह्याच्या वड्या थापायला घ्यायच्या. खाली ठेवेपर्यंत अजून ते ओतेपर्यंत अजून ते थंड होणार आहे. ही प-, ही ताटली घेतलेली आहे, ह्या ताटलीमध्ये आपण आता ते ओतून घ्यायचंय. हे बघा, हे असं मी ओतून घेते आणि पटापट आपण थापून घेऊया. वाटीला तूप लावून घेतलंय, त्यांनी मी हे सेट करून घेते.
आपण हे जे मिश्रण ताटात टाकलंय ते ताटात टाकलेलं मिश्रण पसरून झाल्यानंतर त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत.
आपण काय करायचंय, ओलं असतानाच आपण वड्या पाडून घ्यायच्या, कारण थंड झाल्यानंतर पडणार नाही. जरा ही ताटली गरम आहे.
हे बघा, ह्या वड्या पाडलेल्या आहेत आणि हे बघा थंड झाल्यानंतर कशा होणार आहेत वड्या बघा, छान मस्त मऊसूत होणार आहेत. हे थंड होऊ देत, थंड झाल्यावर आपण वड्या काढूया. हे बघा, ह्या वड्या थंड झालेल्या आहेत, आपण आता काढून बघूया. हे बघा, अख्खीच्या अख्खी वडीच येते. हे बघा कसे सुंदर झाले आहेत वड्या, मस्त झाल्यात की नाही. आपण हे ता-, ताटाला तूप लावलं होतं त्याच्यामुळे ह्या वड्या छान निघतायत. आता ह्या सगळ्या वड्या काढून घेऊया आपण अशा. हे बघा, मी मुद्दामून ना छोट्या केल्या आहेत, म्हणजे मोठी जास्त वडी केली तर काय होतं माहितीये का, खायला जमत नाही, तेवढी जात नाही खायला. हे बघा किती सुंदर झाली आहे वडी, तोडून सुद्धा बघा कशी छान तुटतीये वडी. हम्म, काय मस्त झाली बघा. मी आता ही वडी वड्या सगळ्या काढून घेतेय. गरम असतानाच मी ह्या, अ, वड्या पाडल्या होत्या त्याच्यामुळे झाल्या, नाही तर थोड्याने मी पाडल्या असत्या तर ह्या वड्या झाल्याच नसत्या. हे बघा कसं छान झालेलं आहे. आता मी ह्या वड्या तुम्हाला एका डिशमध्ये काढून दाखवते. बघा कशा सुंदर झाल्या आहेत वड्या, छान अशा ठिसूळ झाल्या आहेत, छान तुटतायत. तुम्ही करून बघा एकदा, थंडीच्या दिवसात, अ, उलट चांगल्या असतात, खोकल्यावरती वगैरे किंवा पोट आपलं खराब असेल तर एखादी वडी खाल्ली की छान वाटतं. हे बघा किती सुंदर झाल्या आहेत वड्या, मस्त झाल्या आहेत. चला तर मग कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.